पंढरपूरचा महिमा आपल्या सर्वांना माहीतच आहे. संत तुकाराम महाराज देखील त्यांच्या विविध अभंगातून पंढरपूरची महिमा किंवा महती सांगत असतात. पंढरपूरच्या बाबतीतच ते अशा प्रकारे एक उपमा देतात की कशा प्रकारे पंढरपूरचं जे क्षेत्र आहे ते क्षेत्र म्हणजे एक प्रकारे भक्तांनी भरलेली बाजारपेठच आहे आणि त्या बाजारपेठेमध्ये तुम्हाला कशा प्रकारचे वाण किंवा वस्तू मिळू शकतात. जसं पाहिलं तर ह्या अभंगाचा अर्थ आपल्या आयुष्याशी जर स सरळ जोडला गेला तर आपलं आयुष्य म्हणजे देखील एक प्रकारचा व्यवहार, व्यापार किंवा एक प्रकारची बाजारपेठ असंच म्हणता येईल. बऱ्याच वस्तू आपण इतरांना देतो, आपल्याकडून घेतो. काही वस्तू ह्या वस्तुरूपी असतात, परंतु काही ह्या शब्दरूपी असतात, काही भावनात्मक असतात, काही वैचारिक असतात, तर काही अबोलसुद्धा असतात. म्हणजे न बोलतासुद्धा बऱ्याच गोष्टी आपण इतरांना देत असतो किंवा इतरांकडून घेत असतो. हे आयुष्याच्या टप्प्यावर चालतच असतं. संत तुकाराम महाराज या बाबतीत काय म्हणतात तर इनामाची भरली पेठ वाहाती दाट मार्ग, अवघेची येती वान अवघे शकून लाभाचे, अडचणी त्या केल्या दुरी देण्याउरी घेण्याच्या, तुका म्हणे जोडी झाली ते आपुली आपणा. संत तुकाराम महाराज या अभंगातून काय सांगतात तर इनामाची भरली पेठ वाहाती दाट मार्ग. हे पंढरपूर क्षेत्र म्हणजे इथे इनामाची भरलेली पेठ आहे आणि ही इनामाची भरलेली पेठ म्हणजे भक्तांच्या इनामाची पेठ आहे. इथे सर्व येणारे भक्तच आहेत ज्यांची की पांडुरंगावर या विठ्ठलावर निस्सीम अशी भक्ती आहे, प्रेम आहे आणि त्या भक्तीच्या प्रेमापोटी ते या बाजारपेठेत आलेले आहेत आणि इथले मार्ग या सर्व भक्तांनी व्यापलेले आहेत, दाट मार्ग झालेले आहेत. सर्वत्र पाहता इथं भक्तांचीच मांदियाळी तुम्हाला दिसून येईल. तेही आपल्या परमेश्वराला, देवाला भेटण्यासाठी मनापासून त्यांची ओढ आहे म्हणून इथं आलेले आहेत. अवघेची येती वान अवघे शकून लाभाचे. या बाजारपेठेमध्ये सर्वच प्रकारचे वाण तुम्हाला भक्तिमय मार्गासाठीचे मिळतात. इथं सर्व वस्तू विकायला आलेल्या आहेत ज्या की भक्तिमय मार्गाच्या आहेत. म्हणजेच काय तर इथं सर्व गोष्टी, वातावरण हे भक्तिमय मार्गाचं असल्यामुळं इथल्या वस्तू देखील भक्तिमयच आहेत आणि यामुळे इथं हा ही जी बाजारपेठ आहे ही चांगल्या शुभ शकुनाची बाजारपेठ आहे असं ते म्हणतात. अडचणी त्या केल्या दुरी देण्याउरी घेण्याच्या, देण्या घेण्याच्या व्यवहारामधून या अशा अडचणी सर्व व्यापारांच्या दूर झालेल्या आहेत. त्याच्यामुळं इथं जो व्यापार चालतो हा धन्यतेचा व्यापार चालतो. इथं जो व्यापार चालतो हा व्यापार म्हणजे काय तर लोकांनी एकमेकांच्या अडचणी दूर करून केलेला व्यापार आहे. शेवटी संत तुकाराम महाराज म्हणतात की तुका म्हणे जोडी झाली ते आपुली आपणा. इथे अशा प्रकारची जोडी झालेली आहे की आपल्याला आपण भेटल्यासारखं वाटतं आणि ह्या बाजारपेठेमध्ये आपण आपल्याला भेटलं म्हणजे आपण सर्वस्व कमावलं आहे. बऱ्याच वेळेस आयुष्य जगताना आपण आपल्याला स्वतःला भेटत नाही, आपण इतरांना भेटतो, इतरांची आठवण काढतो, पण खरंच डोळे मिटून एकदा विचार करा, आपण स्वतःला कधी भेटलोत? स्वतःविषयी आपण कधी काही जाणून घेतलं का?
आपण स्वतःविषयी कधी कोणत्या गोष्टीचा खरंच सखोल अभ्यास केला का, किंवा भावना आपल्या स्वतःच्या किती योग्य प्रकारे आपण जाणून घेतल्या? जोपर्यंत आपल्याला आपल्या स्वतःला जाणून घेता येत नाही, जोपर्यंत आपली आपल्याला भेट होत नाही आणि आपली आपल्यासोबत जोडी जमत नाही, तोपर्यंत हे आयुष्याचं खरं मर्म आपल्याला समजत नाही. म्हणून हे आयुष्याचं खरं मर्म समजण्यासाठी आपण आपल्याला भेटलं पाहिजे. आणि जोपर्यंत आपण आपल्याला भेटणार नाही तोपर्यंत खरी सुखाची व्याख्या ही आपल्याला समजणारही नाही आणि जाणवणारही नाही. जय जय रामकृष्ण हरी.